श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनंत चतुर्थी आणि गणपती विसर्जन हे दोन्ही वेगळे वेगळे होणार आहे ह्या वेळेला. तर आता आपल्याला सर्वांना माहिती की अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन असतं, पण या वेळेला काय झालंय बघा, अनंत चतुर्दशी आदल्या दिवशी आहे आणि गणपती विसर्जन दुसऱ्या दिवशी आहे. आता ते कसं काय आजच्या व्हिडिओमध्ये सगळं आपण बघणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, प्रत्येक वेळा अनंत चतुर्दशी एका दिवशी येत असेल, परंतु ह्या वेळेला काय झालं, तिथी ही वाढली आहे. म्हणजे आता चतुर्थी जी आहे, चतुर्थी तिथी आहे दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनी लागते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजून 45 मिनिटापर्यंत आहे. म्हणून गणपती विसर्जन हे 17 तारखेला होणार आहे आणि अनंत चतुर्दशी ही 16 तारखेला आहे. म्हणजे आता 16 तारखेला आहे तर कोणी उठवू शकतं, म्हणजे 16 तारखेला पण करू शकतं, ती गणपती विसर्जन करू शकता 16 तारखेला आणि 17 तारखेला पण. 16 तारखेला दुपारी 3:11 नंतर चतुर्थी लागते, म्हणजे मग अनंत चतुर्दशी लागते, मग तेव्हा करू शकतात, नाही तर मग 17 तारखेला करू शकतात. 17 तारखेला दिवसभर करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण आता बघा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी नुसतं गणपती विसर्जन नाही, त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक आपली महत्वाची सेवा असते. आता ती सेवा कधी करायची? आता 2 दिवस आलेले आहेत, अनंत चतुर्दशीचे 2 दिवस आलेले आहेत, एक 16 तारीख आणि 17 तारीख. 16 तारीख सोमवार आणि 17 तारीख मंगळवार, सोमवार मंगळवार 2 तारीख, 2 दिवस आले आहेत, 16 17. तर मग आता बघा, 16 तारखेला जर ती दुपारी लागते आहे तर आपली जी काही संध्याकाळ रात्रीची जी सेवा आहे ती आपण 16 तारखेला करायची आहे आणि गणपती विसर्जन आपल्याला 2 दिवस मिळतात. परंतु आता ती रात्रीची सेवा काय आहे, तर खूप अशी खूप आणि खूप पुण्यकारक, अनंत पटीने पुण्य देणारी आणि अनंत पटीने फल देणारी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. बघा, ज्यांना पैशाची अडचण आहे, पैसे किंवा पैशाची कुठलीही समस्या आहे, अडचण आहे, कर्जबाजारी आहे, कुठलीही समस्या असेल तर त्यांनी ही सेवा अवश्य करा. आता ती सेवा कशी आहे, का करायची सगळ्यात पहिले बघू. तर कसं असतं बघा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी लक्ष्मी नारायण हे पृथ्वीवर येत असतात. रात्री 12 वाजता पृथ्वीवर येत असतात ते. म्हणून आपण त्या दिवशी रात्री 12 वाजता जी काही लक्ष्मी नारायणाची सेवा आहे ती करायची आहे. आता ती सेवा आपण 11 वाजता सुरू केली तरी चालेल, 11:30ला सुरू केली तरी चालेल, कारण की आपल्याला आपल्या सेवाला किती वेळ लागतो त्याच्यावर आहे. आपल्याला सेवा काय काय करायची बघायचं आहे, बघू आता ते. तर बघा, सेवा अशी आहे, आपल्याला त्या दिवशी एक तर आहे ना श्रीसूक्त, त्यानंतर लक्ष्मी नारायणाचा मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र. त्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र आणि 1008 नामावली, जी आपली विष्णू सहस्रनाम आहे बघा, विष्णू सहस्रनामामध्ये विष्णू सहस्रनामावली आहे. तर 2-4 तुळशीचं पत्र घ्या आणि 1000 जी नामावली आहे तर ही नामावली बोलून तुळशी पत्र आपल्याला विष्णूला व्हायचे आहे. किंवा आपल्याकडे विष्णूचा फोटो नसेल तर आपल्याकडे बाळकृष्णाला व्हायला तरी चालेल, किंवा लक्ष्मी नारायणाचा फोटो असतो बघा, ते पाय चेपलेली असतं, तर लक्ष्मी नारायणाचा फोटो असतो आपल्याकडे, लक्ष्मी पाय चेपते आहे, तर तशा फोटोला व्हायला तर अधिक उत्तम आहे. आणि नसेल तर आपल्याकडे बाळकृष्ण असतो, बाळकृष्णाला व्हा. तर कसं असतं बघा, तर आपलं ज्ञानदान भाग एकामध्ये दिलेलं आहे बघा, हे याचं अनंत चतुर्दशीचं महत्व दिलेलं आहे. त्यानंतर आपलं सणव्रत वैकल्य आहे, त्या ग्रंथात पण महत्व दिलेलं आहे. तर त्या ग्रंथात सुद्धा सांगितलेलं आहे. आपल्याकडे जर सणव्रत वैकल्य ग्रंथ असेल तर आपण त्याच्यात वाचू शकता. अनंत चतुर्दशीची माहिती दिलेली आहे. अनंत चतुर्दशीला ही सेवा केल्यानंतर काय पुण्य मिळतं, कशासाठी करायचं, हे आपलं सणव्रत वैकल्य आणि ज्ञानदान भाग 1 मध्ये दिलेलं आहे. तर असं आता आपण सेवा काय करायची ते तर बघितलं. सेवा पुन्हा सांगते, आपल्याला श्रीसूक्त 1 किंवा 16 वेळा आपल्या याच्यानुसार वाचायचं आहे. आपण किती वेळ बसू शकतात, साधारण 1 तास सेवा करायची आपण. मग श्रीसूक्त 16 वेळा वाचा, त्यानंतर एकदा फलश्रुती घ्या, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री आणि नवार्णव मंत्र, त्यानंतर पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्र. पुरुष सूक्त अगोदर सांगायचं राहून गेलं होतं, एक वेळ पुरुष सूक्त घ्या, व्यंकटेश स्तोत्र घ्या आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला विष्णू सहस्रनामावली म्हणून बाळकृष्णाला किंवा लक्ष्मी नारायणाला, जो आपल्या लक्ष्मी आहे ती विष्णूचे पाय दाबते, याला 1000 नामावली जी आहे आपल्या विष्णू सहस्रनामामध्ये 1000 नामावली म्हणून तुळशी पत्र व्हायचं. तर अशी आपल्याला त्या दिवशी रात्री सेवा करायची आहे 12 वाजता. मग ती तुम्ही 11:30ला सुरू करा, 12:30 पर्यंत करा तरी चालेल. म्हणजे आपल्याला 12ला आपण सेवा करत असलो पाहिजे, अशा स्थितीने तुम्ही अशा वेळेत तुम्ही करा. तर आपल्याला ही सेवा करायची. याच्याने असं सांगितलेलं आहे आपल्या त्या ग्रंथात की ह्या जर रात्री 12 वाजता जो कोणी रात्री 12 वाजता लक्ष्मी नारायणाची सेवा करेल त्याला लक्ष्मी नारायणाचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याच्या ह्या जन्मात जे काही दारिद्र्य असेल ते नाहीसं होतं. आणि दुसरी गोष्ट, लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणजे आपल्याला भरभराटी असते. परंतु तुम्ही लगेच म्हणाल, ताई मी काल केलं आणि आज तर माझं काय आहे तसंच आहे, तर असं काही नसतं. लगेचच तुम्हाला असं वाटेल, पण हे असतं, हे आपल्या हळूहळू होत असतं, प्रत्येक वर्षी करून करून होत असतं. आणि प्रत्यक्षात लक्ष्मी नारायण हे पृथ्वीवर येत असतात, त्यामुळे आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो. ते बघतात की कोण रात्री आपली सेवा करत आहे हे बघतात आणि त्याला कृपा आशीर्वाद देत असतात. म्हणून आपण रात्री ही सेवा करायची असते. आपल्याला रात्री सेवा करण्यासाठी आपल्याला 2 दिवस आहे. एक अनंत चतुर्दशी आहे, त्यानंतर कोजागिरीची पौर्णिमा, ह्या दिवशी पण आपल्याला रात्री सेवा करण्याची संधी असते लक्ष्मी नारायणाची. म्हणजे असं आहे काही काही दिवस आहे त्यावेळेला आपण तसं सांगतच असतो. त्यानंतर वैकुंठ चतुर्दशी असते, म्हणजे ही रात्री 12च्या सेवेचे अशा आहे 2-3 दिवस आहे महत्वाचे, वर्षातून एकदाच येतात ते. आणि ह्या सेवेने अनंत पटीने पुण्य देत असतात ते. कारण की पुण्य म्हणजे काय, आपल्याला एक सात्विक ऊर्जा, आणि ह्या सेवेने रात्रीचे 12च्या सेवन वाजताच्या जी सेवा आहे ह्या सेवेने आपल्याला अनंत पटीने ऊर्जा मिळत असते, खूप पटीने ऊर्जा मिळत असते. कारण की विष्णू लक्ष्मी नारायण हे पृथ्वीवर असतात आणि त्यांची ऊर्जा जास्त असते. ऊर्जा जे काय आपण म्हणतो ना लक्ष्मी नारायण तत्व जे आहे ते पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं आणि ते आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला ही सेवा करायची असते रात्री 12 वाजता. मात्र ही सेवा आपल्याला 16 तारखेलाच करायची आहे, कारण की जे रात्री 12 वाजता हे फक्त चतुर्दशी 16 तारखेला असणार आहे, 17 तारखेला ती चतुर्दशी नसणार आहे. 17 तारखेला ती सकाळी 11:45 ला संपणार आहे, नंतर पौर्णिमा लागते. म्हणून आपल्याला ही सेवा जी आहे ही 16 तारखेलाच करायची आहे रात्री. मग हे लक्षात घ्या, 2 दिवस जरी अनंत चतुर्दशी असली तरी आपल्याला ही जी लक्ष्मी नारायणाची सेवा आहे रात्री 12 वाजेची ही फक्त 16 तारखेला करायची आहे सोमवारी. मंगळवारी त्या सेवेचा तुम्हाला उपयोग नाही, कारण की लक्ष्मी नारायण जर सोमवारी जर पृथ्वीवर असेल तर तुम्ही मंगळवारी करून त्याचं काही तुम्हाला असं होणार नाही की तुम्हाला त्याचं पुण्य मिळणार नाही, परंतु जे काही महत्व असतं, जे काही जास्त तत्व मिळणार असतं, जास्त पुण्यकारक असतं ते या दिवशी असतं. म्हणून आपण सांगतो आवर्जून याच दिवशी करा. तर असो, आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशी 2 दिवस असल्यामुळे आपल्याला कोणत्या दिवशी अनंत चतुर्दशीची सेवा कशी काय किती करायची हे कळालं असेल तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.